नमस्कार मित्रांनो, मुळशी पॅटर्न हा सिनेमा काही वर्षापूर्वी चर्चेत होता. या सिनेमात पुण्यातल्या गुन्हेगारी टोळ्या, अर्थकारण, त्याच्याशी संबंधित असलेले राजकारण या सगळ्या घटकांची वास्तवदर्शी चित्रण करण्यात आले होते. मुळशी पॅटर्न हा सिनेमा नव्हता तर ते खरोखर वास्तव होतं. पण मुळशी पॅटर्न सिनेमा या सिनेमाचा जो नायक होता राहुल पाटील उर्फ राहुल्या, त्याचीच गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्याची कथा ज्याच्यावरून प्रेरित आहे ते सांगणार आहोत. मी sudhirgodake आणि आपण पाहताय SG YouTube channel. Pune शहर आणि आसपासचे तालुके बदलण्याचा साधारणपणे 90च्या दशकाचा काळ होता. 10 किलोमीटरच्या त्रिज्येत बसणारे पुणे वेगाने वाढत होते. नवीन आंतरराष्ट्रीय IT company शहरात येत होत्या. या कंपन्या उभ्या करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जमिनीची गरज होती. शेजारच्या हद्दीत येणारी औंध, पाषाण, रावेत, बाणेर, हिंजवडी ही गावे पुण्याच्या हद्दीचा भाग म्हणून गणली जाऊ लागली. आसपासच्या ग्रामीण भागातील शेतीसाठी वापरली जाणारी जमीन सोन्याची अंडी देणारी कोंबडी झाली होती. व्यवहार होऊ लागले होते. जमिनी या सोन्यापेक्षा महाग झाल्या होत्या. पुणे शहर जसं वाढत गेलं तस तसं पुण्याच्या पंचक्रोशीत ज्यांच्या जमिनी होत्या ते अल्पावधीत कोट्याधीश झाले. या जमिनीच्या आणि त्यातून येणाऱ्या पैशाचा प्रभाव सभोवती दिसू लागला आणि एक स्पर्धा सुरू झाली, ती म्हणजे जास्तीत जास्त जमिनी मिळवण्याची आणि गुन्हेगारी वर्चस्वाची. आणि वर्चस्वाच्या संघर्षातून पहिला मोठा उद्रेक झाला तो मारणे आणि मोहोळ टोळीमध्ये. 2005 मध्ये मारणे टोळीतल्या अनिल मारणे यांच्यावर हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. 2006 मध्ये मारणे टोळीच्या सुधीर रसाळची देखील हत्या करण्यात आली आणि या दोन्ही खुनांचे आरोप होते संदीप मोहोळवर. मुळशी तालुक्यातलं मोठा नावाचं एक गाव. या गावाला सामाजिक, ऐतिहासिक, राजकीय वारसा लाभलेला आहे. या गावातीलच एका 19-20 वर्षाच्या पहिलवान पोराने गुन्हेगारी क्षेत्रात पाऊल टाकत आपला दबदबा निर्माण करत पुण्याचे मोठे नाव केले होते. संदीप मोहोळ असे त्याचे नाव होते. संदीप मोहोळ हा सर्वसाधारण कुटुंबातील होता. त्याचे वडील पुणे बाजार समितीमध्ये हमाली करायचे. संदीप सुरुवातीला बोडके टोळीमध्ये सामील झाला. बोडके टोळीच्या साथीने संदीप मोहोळची प्रसिद्धी युवकाच्यात प्रचंड वाढत गेली होती. लहान वयापासून संदीप मोहोळला जमिनीमध्ये पैसा आहे ही गोष्ट नीट कळली होती. त्याची प्रसिद्धी वाढत होती. सुरुवातीला बोडके टोळीबरोबर काम केल्यावर त्याने आपली स्वतःची टोळी तयार केली. फक्त 20 वर्षाचा संदीप मोहोळ होता त्यावेळी अनेक मातब्बर व्यक्तीच्या खुनाचा त्याच्यावर आरोप होता. त्याचे राहणीमान म्हणजे अंगात पांढरे शुभ्र कपडे, डोळ्यावर काळा गॉगल व बसायला स्कॉर्पिओ गाडी. यामुळे त्याचे अनुकरण करण्यासाठी तरुण पिढी त्याच्या टोळीत सामील होत होती.
मोठ्या प्रमाणात जमिनीचे व्यवहार होऊ लागले. हातात बक्कळ पैसा खेळू लागला. पैसा हातात येताच संदीप मोहोळला वेध लागले ते राजकारणाचे. यातून त्याने गावच्या राजकारणात लक्ष घातले व तो गावचा बिनविरोध सरपंच झाला. पुढे त्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माथाडी कामगार युनियन राज्य अध्यक्षपदी संदीप मोहोळची वर्णी लागली. राजकारण आणि गुन्हेगारी या दोन्ही क्षेत्रामध्ये संदीप मोहोळचा वावर होता. हे सगळं एकीकडे चालू असताना दुसरीकडे मारणे टोळीचे 2 मेंबर मारल्यामुळे मारणे टोळी सोडाच्या भावनेने पेटून उठली होती. मारणे टोळीला अनिल मारणेच्या हत्येचा बदला घ्यायचा होता. मारणे टोळी संदीप मोहोळच्या मागावर होती. अनेक वेळा संदीप मोहोळला मारण्याचे प्रयत्न केले गेले, पण नशिबाने तो निसटून जात होता. पण प्रत्येक वेळी नशीब साथ देतेच असे नाही. मारणे टोळीला काही करून संदीपला संपवायचे होते. प्रत्येक वेळी होणाऱ्या चुका टाळून त्यांनी एक नवीन प्लान तयार केला. संदीप मोहोळ मोठ्या गावातून कोथरूडकडे यायला निघाला तेव्हा मारणे टोळीकडून संदीप मोहोळचा पाठलाग सुरू झाला. रस्त्यात ठिकठिकाणी त्यांनी माणसं पेरलेली होती. संदीप मोहोळला याची चाहूल लागली होती. मोठ्या गावातून कोथरूडपर्यंत संदीप मोहोळवर तब्बल 5 वेळा हल्ला करण्यात आला, पण संदीप त्यांना हुलकावणी देत होता. शेवटी संदीपची स्कॉर्पिओ गाडी पौड रोडच्या गणपती मंदिराजवळ पोचली आणि तिथे गाडी सिग्नलला थांबली. असा मौका मारणे टोळीला सोडायचा नव्हता. पुन्हा त्याच्यावर हल्ला झाला. बुलेट प्रूफ गाडी असल्यामुळे त्यांनी नुसत्या गोळ्या घालून काही होणार नव्हतं, त्यामुळे त्यांनी गाडीची काच हातोड्याने फोडली आणि गोळ्या झाडून संदीप मोहोळची हत्या केली. या प्रकरणी 18 जणांवर दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. त्यापैकी 12 जणांची 2021 मध्ये निर्दोष मुक्तता करण्यात आली. पांडुरंग मोहोळ, दिनेश आवजी, इंद्रनील मिश्रा यांचा खटला सुरू असताना मृत्यू झाला, तर सचिन निवृत्ती पोटे, जमीर मेहबूब शेख, संतोष रामचंद्र लांडे या तिघांना जन्मठेप सुनावण्यात आली. पण संदीप मोहोळच्या हत्येनंतर पुण्यातल्या टोळी युद्धाचा भडका उडाला. गणेश मारणे हा अनिल मारणेच्या हत्येचा बदला घेऊन तुरुंगात गेला. सूत्र किशोर मारणेकडे आले. बदला घेण्याची वेळ आता मोहोळ टोळीची होती. शरद मोहोळकडे संदीप मोहोळच्या टोळीची सूत्र आली. किशोर मारणे हा पुण्यातल्या निलाम टॉकीजमध्ये सिनेमा बघायला गेला होता. त्यावेळी तिथे नटरंग सिनेमा लागला होता आणि याच टॉकीज बाहेर किशोर मारणेची कोयत्याने असंख्य वार करून हत्या करण्यात आली. 7 आरोपींना जन्मठेप झाली. 4 जण निर्दोष सुटले. शरद मोहोळ, हेमंत दाभेकर, दत्ता गोळे, योगेश गुरव, मुर्तजा शेख, अमित फाटक, दीपक भातंबेकर अशी शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. तर रोहन धर्माधिकारी, अजय कडू, नवनाथ फाले व संदीप नाटेकर या आरोपींची पुराव्याअभावी मुक्तता करण्यात आली. आपण पाहिलेलं आहे संदीप मोहोळच्या हत्येचं सूडचक्र कशा पद्धतीनं चालत राहिलं आणि मारणे व मोहोळ टोळीमध्ये कशा पद्धतीने एकमेकांचे खून करण्यात आले हे पाहिलं. म्हणजे संदीप मोहोळच्या हत्येनंतर ज्याच्या हातामध्ये ही सगळी सूत्र आलेली होती तो शरद मोहोळ याची 2024च्या जानेवारी महिन्यात हत्या करण्यात आली. हे सूडचक्र न थांबणार आहे. अशा पद्धतीनं मारणे आणि मोहोळ टोळीचा संघर्ष आपण पाहिलेला आहे.
या संघर्षातूनच हे सर्व बळी गेले. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून आपण नक्की सांगा. आमचा हा एपिसोड लाईक करा. हा एपिसोड आपल्या जवळच्या लोकांना शेअर करायला विसरू नका आणि एपिसोड पाहतायच तसं सबस्क्राईब करा. धन्यवाद.